अरे हा. अरे बस, अरे थांब, अरे तू धावतोय म्हणून मी.
तू का धावतोयस?
अरे बस, का धावतोयस?
मित्र मित्रा मित्रा आज मी पाच रुपये जिंकलो, पाच रुपये जिंकलो, मी पाच रुपये वाचवले.
हा, कसे काय?
अरे लोकांना कुठेतरी जायचं असतं बघ बसमधनं, हा मग ते काय करतात, पाच रुपयाची तिकीट काढतात आणि तिथपर्यंत पोचतात.
हा हा काय करतात? हा हा,
पण मी आज ती पैसे जिंकलो.
कशी काय?
अरे बसमध्ये पाच रुपये घेऊन जायचं असतं ना, मी बसमध्ये चढलोच नाही, मी बसच्या मागून धावलो, मी पाच रुपये वाचवले.
हा हा, मग? अरे वेडा आहेस.
काय झालं हसायला?
अरे तुला माहितीये, काल मी असे तीस रुपये वाचवले.
तीस रुपये वाचवले ते कसं काय?
मग अरे मी रिक्षाच्या मागून धावत गेलो.